आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. तालुका कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी एक दिवसीय बी बियाणे वाटप कार्यक्रम सोनपेठ येथे घेण्यात आला. तालुका कृषी अधिकारी प्रियंका कावरे मॅडम, मंडळ कृषी अधिकारी सुनील यादव, उपकृषी अधिकारी मोतीराम भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी अधिकारी विवेक राऊत व महेश घेवारे यांच्या सहकार्याने सोनपेठ येथे स्वयंसेवी शेतकरी गटास पोलीस पाटील बालाजी दिगंबर पाटील यांच्या हस्ते अध्यक्ष व सदस्य यांना सोयाबीन, तूर या बियाण्याचे वाटप करण्यात आले. येथे सामूहिक बियाणे उगवण क्षमता चाचणी तसेच सामूहिक बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक घेतली. यावेळी शेतकऱ्यांना विविध योजनाविषयी सखोल मार्गदर्शन विवेक राऊत यांनी केले. तसेच शेतकऱ्यांनी सोयाबीन बियाणे पेरण्यासाठी घाई करू नये, योग्य प्रमाणात पाऊस पडल्यानंतर पेरणी करावी, तसेच उगवण क्षमता चाचणी आणि बीज प्रक्रिया करूनच पेरणी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी उपस्थित स्वयंसेवी शेतकरी गटाचे अध्यक्ष व सदस्य तसेच शेतकरी, कृषी विभागाचे अधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.